मानवसेवा हीच खरी ईश्वर सेवा आणि अन्नदान हेच सर्वश्रेष्ठ दान, अशा या लोककल्याणकारी विचारातून प्रेरित होऊन शांतिकुमारजी फिरोदिया मेमोरियल फाउंडेशन आणि I Love Nagar यांच्या योगदानाने तसेच श्री महावीर प्रतिष्ठान यांच्या सहकार्याने अहिल्यानगरमध्ये साल दोन हजार एकवीसमध्ये फिरते अन्नछत्रालय ही एक अभिनव संकल्पना साकारली. फिरते अन्नछत्रालय हा केवळ अन्नदानाचा सामाजिक उपक्रम नसून अत्यंत सेवाभावी उद्देशाने सुरू केलेली एक अनोखी मानवी चळवळ आहे. शांतिकुमारजी फिरोदिया मेमोरियल फाउंडेशनच्या आर्थिक योगदानातून अन्नदानाची सेवा फिरत्या अन्नछत्रालयाच्या माध्यमातून दररोज तीनशे ते चारशे लोकांपर्यंत पोहोचते. अन्नदानाची ही अविरत सेवा गेली पाच वर्ष सुरू असून आजवर पाच लाखांहून अधिक फूड पार्सल्स वितरित करून हजारो उपाशी पोटांना अन्नाचा घास प्रेमाने आणि सेवाभावाने भरवत आहे. फिरत्या अन्नछत्रालयाच्या माध्यमातून केवळ स्वच्छ आणि सकसच नव्हे तर शुद्ध आणि सात्विक भोजन पुरवले जाते. केवळ अन्नाची नासाडी होऊ नये आणि अन्नाचे मोल जपले जावे म्हणून फूड पॅकेट मागे फक्त दहा रुपये आकारले जातात. फिरते अन्नछत्रालय ही अन्नसेवा व्हॅनच्या माध्यमातून समस्त अहिल्यानगरमधील मार्केट यार्ड चौक, Saint Hugh Memorial Church, Tarakpur bus stand, civil hospital, Nepti Naka आणि रेल्वे स्टेशन याशिवाय शहराच्या वेगवेगळ्या ठिकाणी अन्न पोहोचवते आणि अगणित जनांच्या पोटाचा आधार होऊन त्यांना भोजन पुरवते.
फिरते अन्नछत्रालय हे जो उपक्रम होतं हे सुरू करण्यामागचं एकच हेतू होतं की बरेचसे अन्नछत्रालय आज अहिल्यानगरमध्ये काम करत आहे, पण आपण स्वतः जर लोकांकडे गेलो, कारण बरेचसे असे हॉस्पिटल्स आहे, रेल्वे स्टेशन्स आहे, किंवा आपण बरेचदा पाहतो की जर कोणाचा पेशंट ॲडमिट आहे त्याला बाहेर जाण्याचं फार कमी हे असतो. त्याच्यामुळे हा जो एक फिरता अन्नछत्रालय आहे हा वेगळ्या वेगळ्या ठिकाणी थांबतं, तिथं लोकांना ते सेवा देतं आणि आपल्या संस्कृतीमध्ये अन्नदान हा श्रेष्ठ दान आहे. तर एक चांगला सात्विक भोजन हे लोकांना मिळालं पाहिजे हे आमचं एक हेतू होतं. त्या हेतूमध्ये दोन हजार वीसला खरं ही संकल्पना सुरू झाली आणि नंतर कोविड आला. त्यानंतर एक वर्ष थोडंसं गॅप होऊन दोन हजार एकवीसमध्ये ही संकल्पना सुरू झाली. आज मला आनंद वाटतो सांगायला की पाच लाखपेक्षा जास्त लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे. आम्ही या फाउंडेशनमार्फत आमचा असा हेतू आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत की अन्नछत्रालय कसं पोचू शकतो. आज ऑलरेडी एक व्हॅनमध्ये आम्ही काम करतोय, अजून एक व्हॅन वाढवायचा आमचा मानस आहे. तसेच आज फक्त दुपारची सेवा चालू आहे, लवकरच रात्रीची सेवा कशी चालू करता येईल ह्याच्यावर बी आम्ही भर देणार आहे.
अन्नदान हा अमुचा ध्यास, भुकेलेल्यासी द्यावा घास, तृप्त होता जीव, सेवा पावे ईश्वरास.
तर चला, आज एक पाऊल पुढे टाकूयात आणि अन्नदान करूयात. फक्त एकावन्नशे रुपयांचे योगदान देऊन आपण अन्नदानाच्या या पवित्र सेवेत सहभागी होऊ शकता. डोनेशनसाठी यू पी I, cheque किंवा ऑनलाईन ट्रान्सफर स्वरूपात आपले अमूल्य योगदान स्वीकारले जाईल.